आपल्या घरामध्ये आपले इतरांशी जे नातेसंबंध असतात त्याचाही आपल्या मुलांच्या डेव्हलपमेंटवर परिणाम होतो. उदाहरणार्थ समजा आपल्या आई वडिलांशी थोडंफार जमत नसेल, भावाशी जमत नसेल, किंवा खूप कॉमन आहे हे की तुमचं समजा सासूशी जमत नसेल, ननंदशी जमत नसेल, हे खूपच कॉमन आहे. म्हणजे त्यात काही आश्चर्य, म्हणजे जमत असेल तर आश्चर्य करण्यासारखं आहे, काहीतरी खूप ॲबनॉर्मल आहे असं मी म्हणेल. तर त्या नात्यांचा परिणाम हा आपल्या मुलांवर इनडायरेक्टली होतो. त्याच्यामुळे मला वाटतं की ती मोकळीक त्यांच्या इमोशनल डेव्हलपमेंटसाठी, सोशल डेव्हलपमेंटसाठी आपण त्यांना द्यायला हरकत नाही. कारण म्हणजे आपण त्यांना हे आवर्जून सांगावं लागतं की ठीक आहे, मी म्हणजे तुम्ही जर तुमच्या भावाकडे फ्रिक्वेंटली जात नसाल किंवा तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांकडे जर जात नसाल, काही कारण असेल तरी त्यांनीही ते करायला हवं असं नको. तेवढं व्यक्ती स्वातंत्र्य मला वाटतं त्यांना द्यायला हरकत नाही. त्याचं कारण आहे की सोशल डेव्हलपमेंटचं पहिलं जे मॉडेल असतं ते घर असतं, कुटुंब असतं. तर मला वाटतं की हे एक बेसिक प्रिन्सिपल होतं जे मला तुम्हाला सांगायचं होतं.